Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने किंग साईज सुरमई तवा फ्राय कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सुरमईच्या तुकड्या फ्राय करण्यासाठी हे बघा अगदी मोठ्या तुकड्या घेतल्या आहेत, म्हणजे माझ्या हातापेक्षा पण मोठी तुकडी आहे. एवढ्या ह्या दोन तुकड्या आपण घेतल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. एक चमचा हळद आहे, कारण का तुकड्या अगदी मोठ्या आहेत त्यामुळे व्यवस्थितच त्याला मॅरिनेट करायला हवं. दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. एक पूर्ण आपण लिंब घेतला आहे. लिंब व्यवस्थित आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेऊया. एक मोठा चमचा भरून आपण आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत. आता व्यवस्थित ही मच्छी आपण मॅरिनेट करून घेऊया. दोन्ही तुकड्यांना व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतलं आहे. आता एका ताटात मी अर्धा कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेते. आज त्यांनी कोट करून आपण ह्या तुकड्या फ्राय करणार आहोत. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये सुरुवातीला दोन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल व्यवस्थित मी ना असं पसरून घेते, म्हणजे तुकडी आपली कुठे चिकटणार नाही. तेल पण छान गरम करून घ्यायचे. हे बघा तेल पण छान गरम झालं आहे. ह्या प्लेटमध्ये मी अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ही तुकडी ह्याच्यात व्यवस्थित कोट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. हे बघा तुकडी आपली व्यवस्थित कोट करून झाली आहे. आता तेलावर सोडणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे, एक बाजू फ्राय होईपर्यंत. तीन ते चार मिनिटं झाली आहेत. ही सुरमईची तुकडी आपण तळत ठेवली होती, आता पलटून घेऊया. आणि मोठी तुकडी असल्यामुळे कधी ना दोन कालते घ्यायचे, म्हणजे तुकडी पलटवायला अगदी व्यवस्थित जमतं. हे बघा एक बाजू छान अशी आपली फ्राय करून झाली आहे. पुन्हा गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवते आणि मागची बाजू पण अशीच फ्राय करून घेते.
आणखीन तीन ते चार मिनिटं झालीत, पुन्हा गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर अगदी अर्ध्या ते एक मिनिटासाठी ह्याला असंच फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा थोडं पण तेल आपलं म्हणजे तुकडीने असं खेचून घेतलं नाही, जसंच्या तसंच तेल आहे. आता ही तुकडी पुन्हा आपण पलटून घेणार आहोत. हे बघा मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित आपली ही तुकडी तळून झाली आहे. आता ही तुकडी तव्याच्या ना थोडं साईडला करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ना ते मधोमध येईल. आणि मग ह्याच्यात थोडंसं तेल ॲड केलं का ती तुकडी देखील आपण ह्याच तेलात फ्राय करू शकतो. सुंदर अशी तयार झालेली ही आपली सुरमई फ्राय, हे बघा किती छान दिसते, अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच ही किंग साईज सुरमई फ्राय आहे. प्लेटमध्ये मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक टेबलस्पून एवढंच तेल ॲड करूया. हे बघा ही दुसरी तुकडी देखील मी तव्यामध्ये सोडते. आता ही पण तुकडी लो टू मीडियम फ्लेमवर सेम त्याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता ही दुसरी तुकडी पण आपली अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली. आणि हे बघा आता आपल्या तव्यामध्ये थोडं पण तेल राहिलं नाही. ही पण तुकडी मी काढून घेते. सुंदर अशा आपल्या किंग साईज सुरमईच्या तुकड्या फ्राय झाल्या आहेत. हे बघा दोन्ही तुकड्या आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या सुरमई फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे सुरमई फ्राय घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे सुरमई फ्राय कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या सुरमई फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.